श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. शनिवारच्या दिवशी शनीशी संबंधित उपाय केल्याने शनिदोषापासून आराम मिळतो. या दिवशी केलेले उपाय विशेष फलदायी ठरतात. असं मानलं जातं की या उपायाने शनिदेव प्रसन्न होतात. आठवड्यातील शनिवारचा दिवस हा शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनीची उपासना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील दुःख कमी होतं. वैदिक ज्योतिषात शनिदेवाला विशेष स्थान आहे. शनीला न्यायदेवता असं म्हटलं जातं, कारण तो व्यक्तीला त्याच्या कर्माच्या आधारावर फळ देतो. शनी हा अत्यंत संथ गतीने फिरणारा ग्रह आहे, त्यामुळे त्याचा वाईट परिणाम देखील व्यक्तीवर दीर्घकाळ राहतो. अशावेळी शनिवारी शनीशी संबंधित काही उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्यापासून आपल्याला आराम मिळतो. शनिवारी शनीची पूजा का करावी? शनीचा शुभ प्रभाव असल्यास माणूस यशाकडे वाटचाल करतो, पण जर शनिदोष किंवा शनीची साडेसाती मागे लागली तर केलेलं कामही बिघडतं. तसेच व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. या काळात काही विशेष उपाय केल्यास व्यक्तीला जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. शनिदेवाची पूजा पद्धत. शनिदेवाची पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. शनिदेवाच्या मंदिरात जाऊन त्याच्या मूर्तीजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यावेळी त्यांना निळी फुलं, काळे उडीद, काळे कापड, काळे तीळ अर्पण करावं. नंतर मोहरीचे तेल अर्पण करा. असं मानलं जातं की शनिवारी शनिदेवाला गोड पुरी अर्पण करावी, यामुळे तो खुश राहतो. यानंतर यानंतर काळ्या तुळशीची जपमाळा ठेवून ओम शम शनैश्वराय नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर शनिदेवाची आरती सुरू करून पूजा संपवावी. शनिवारी हे उपाय करावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, यामुळे शनिदोषापासून आराम मिळतो. दर शनिवारी शनिदेवाच्या मंत्राचा जप करावा, यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनिवारी शनी चालिसाचं पठण केल्यास शुभफळ मिळतं. या दिवशी काळे तीळ, काळे छत्री, मोहरीचं तेल, काळे उडीद आणि शूज आणि चप्पल यांचं दान करावं. यामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि शनिदोषही कमी होऊ लागतात. मान्यतेनुसार शनिवारी हनुमानजीची पूजा केल्याने देखील शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाची पूजा करताना खालील मंत्राचा जप करणं शुभ मानलं जातं. मुख्य मंत्र शनी गायत्री मंत्र. ओम शनैश्वराय विद्महे छायापुत्राय धीमहि. शनिबीज मंत्र ओम प्रा प्रीम प्रो स शनैश्वराय नमः. शनिस्तोत्र ओम नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम. अशा प्रकारे उपाय केल्यास आपल्याला चांगले परिणाम मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.